ओम शांती. 22 फेब्रुवारी 1990. या मुरलीचं नाव आहे शिवजयंतीवर अव्यक्त बाप दादांचे महावाक्य. आज त्रिमूर्ती शिवबाप आपल्या प्रत्येक मुलाच्या मस्तकावर 3 तिलक पाहत आहेत. हा तिलक पूर्ण ज्ञानाचा सार आहे. परमात्मा, आत्मा आणि ड्रामा म्हणजेच रचना. आजचा यादगार दिवस शिव म्हणजेच बिंदूचा आहे. बापही बिंदू, तुम्हीही बिंदू आणि रचना म्हणजे ड्रामा पण बिंदू. पूर्ण प्रकृतीचा खेळही दोन गोष्टींचा आहे, एक बिंदू आणि दुसरा लाईट, ज्योती. बापाला बिंदू नाही तर ज्योती बिंदू म्हणतात. जगातही जे पण कार्य करता लाईटच्याच आधारावर करता. रचयिता स्वतःही लाईट आहे. आत्मा आणि परमात्मा लाईट अविनाशी आहे आणि प्रकृतीचा आधारही लाईट आहे. पण प्रकृतीची लाईट अविनाशी नाही. बाप दादा म्हणतात, मुलं नसते तर बाप येऊन काय करते? तुम्ही सेवा करता. आत्म्यांमध्ये बापाच्या परिचयद्वारा उमंग उत्साह वाढला पाहिजे म्हणून हाच विचार असतो की लवकरात लवकर वंचित आत्म्यांना बापाचा परिचय मिळाला पाहिजे. आत्म्यांना खुशीची झलक मिळाली पाहिजे. तुम्हा श्रेष्ठ आत्म्यांच्या शुभ भावनेचा संकल्प खूप शक्तिशाली आहे. तुम्हा एक एक श्रेष्ठ आत्म्याचा एक एक शुभ संकल्प वायुमंडलची सृष्टीची रचना करतो.
सण साजरा करणे म्हणजे उत्साह आणणे. स्थूल कार्य करत असले तरी वाणीद्वारा असो अगर संकल्पद्वारे असो, पण ब्राह्मण आत्म्यांचा प्रत्येक सेकंद, प्रत्येक कार्य, प्रत्येक संकल्प, प्रत्येक बोल उत्सव आहे. कारण उत्साहाने तुम्ही करता आणि उत्साह दुसऱ्यांमध्येही आणता. बाप आणि मुलांचे संबंध इतके सूक्ष्म आहेत की कोणीही वेगळे करू शकत नाही. सगळ्यात मोठा नशा मुलांना असतो की दुनिया बापाला आठवण करते, पण बाप मुलांना आठवण करतात. बाबांना तर आत्मा आठवण करतात, पण तुम्हा आत्म्यांना परमात्मा आठवण करतो. तुम्ही सगळे परमात्माचे लाडके सिकीलधे आहात. नेहमी स्मृती असू द्या की मी फरिश्ता आहे. फरिश्ता नेहमी लाईटमध्ये चमकतो. बापाचा एक एक मुलगा अति प्यारा आहे आणि दुनियापासून न्यारा आहे. ओम शांती.